देवियो और सज्जनो, नमस्ते. रसिकांनो, चला करूया सुरुवात सुंदर राजयोग प्राणायाम प्रसारणच्या सुंदर सुविचारांना. जशी उन्हात सुखद वाटते बरसात पावसाची, तशी दुःखात सुखद वाटते आरती गणरायाची. ओम गणेशाय नमः. जेव्हा तुम्ही लोक काय म्हणतील हा विचार करणे बंद करता, तेव्हा समजून जा की तुम्ही यशाची पहिली पायरी पार केली आहे. समग्र राष्ट्रचिंतनासाठी आयुष्य वेचलेले आधुनिक भारताचे मार्गदर्शक स्वामी विवेकानंद पुण्यतिथी विनम्र अभिवादन. योग्य मार्गाने केलेले कष्टच यश प्राप्त करून देतात. महाराष्ट्र राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित फडजी. स्नेहापेक्षा समर्पण श्रेष्ठ, सौंदर्यापेक्षा चारित्र्य श्रेष्ठ आणि संपत्तीपेक्षा मानवता श्रेष्ठ आहे. राजयोग फडजी. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करेल, पण कर्म नाही. निघून गेल्यावर किंमत कळते वेळेची, प्रेमाची आणि माणसाचीही. अडचणीतही सकारात्मक राहा. अडचणी थांब थांबवण्यासाठी नाहीत, तर सावध करण्यासाठी येतात. सुविचार. लोभाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा मायेने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. छोट्या विनूला घेऊन त्याची आई शेजारच्या आजोबांना बघायला हॉस्पिटलमध्ये गेली. आजोबाच्या हाताला लावलेले सुई बघून विनू म्हणाला, आई, आजोबांना चार्जिंग लावलंय का? संविधान हा केवळ वकिलांचा दस्तावेज नसून तो जीवनाचे माध्यम आहे. सूर्यास्त असे कोणासाठीही प्रवास परतीचा, तर असे कोणासाठी प्रहर प्रेमाच्या सोबतीचा. बघून तुझ्या गालावरी हास्य, मला वाटते ते एक रहस्य. तुझ्या चेहऱ्यावरील मोल बदलतो माझ्या जीवनाचा भूगोल. भगवंता, तुमचे प्रेम, शुभेच्छा मला नेहमीच प्रेरणा आणि बळ देतात. त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. राजयोग फडजी समाजभूषण व महाराष्ट्र राज्य जीवन गौरव पुरस्कार सन्मानित दोन हजार चोवीस. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.